आणि तुम्ही गाईज हा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आणखी तुम्हाला दाखवते, अजून तयारी बाकी आहे. सो गाईज, उद्याचा पण तुम्हाला पाचवीचा ब्लॉग येणार आहे आणि हा पण असाच कंटिन्यू करा. ते बघा, ते पण गुमाटलेलं आहे मोबाईल.
बघा गाईज, मस्त गरम गरम उकड आलेले आहे सर्गची.
नाही तर यो बाई, यो होल्डर तरी चालू कर.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर गाईज, आताच आंघोळ वगैरे केली, एकदम भारी वाटते गाईज. आंघोळ वगैरे केली, 3 दिवसानंतर आंघोळ केली. हॉस्पिटलमध्ये होतो तो आंघोळ वगैरे काहीच नव्हतं करायला भेटत, तर एकदम मस्त वाटतं घरी आल्यावर. तर चला गाईज, आता बघूया पुढं काय काय होते. आणि बाय पण झोपली आणि इकडं आई घरात उरकते काम. तर चला वहिनी, बाया वहिनींनी मस्त रवा करून आणलेला आहे, तुम्हाला दाखवते गाईज गरम गरम. आणि आमचे हे पण तिकडे बसलेत, पण तुम्हाला दाखवतो आता. पूर्ण ब्लॉग बघत जा, पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये नवीन नवीन काय. सकाळ सकाळी आई देव देवाला बसली आणि मस्त देव धुलेत बघा चकचकीत. आणि इकडं बारकी झोपली. ए तुला नाही आता, तुला नाही. ए कशी झोपली बारकी. ओ तुला नाही आता, तुला नाही. इथं बसल्या बघा. आणि इकडे मस्त गरम गरम रवा आणलेला आहे, तर खाऊन घेऊया. आणि पप्पा बघा कसं झोपलाय, झोपलाय बघ. मस्त गरम गरम रवा आणलेला आहे वहिनीनी, तर चला काय खाऊन घेऊया. या इकडे रवा ये बघ, हो, खाऊ या इकडं. ए अशी ते बारकी झोपली मस्त. चला काय खाऊन घेऊया आता. सकाळ सकाळी रवांची टांगा झाली, मस्त काजू वगैरे टाकतात, पिंटे वहिनीने दिलाय हो.
11:20ला येते रे. पाणी कम गेला तर पाणी गेला.
आणि इकडे चहा पण आलाय.
तू येतच काय बोल जल्दी. काय येतच बोल.
काय किती घर भरलेलाच असतो आमचा. आणि मुक्कड आलेला आहे रवा घेऊन.
तू काय येतच सांग.
चला काय आता पहिले हे खाऊन घेऊया.
काय येतच सांग. काय रे?
ए बाय झोपली नाही.
अभी मैं जा रहा हूँ कल्याण. कल्याण.
पागे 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 आ
बघितलं उडतं, बघितलंय काय? बघितलं मग
पागे पागे पागे.
आई आ
आता होती. ये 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 पागे.
नाही तर यो बाई, यो होल्डर तरी चालू कर.
पागे पागे आ
पागे
ए यो होल्डर चालू सांग इकडं बघितलं.
इथं झोपलेलं आहे बारकी मस्त, आत्ताच झोपली. आणि इकडे मस्त आईने बघा बालत ठेवली, असं सुकात वगैरे लावली बघा. तर चला आतमध्ये जेवण वगैरे करते, तुम्हाला दाखवते. मस्त आता बॉम्बलांची उकाळ करणार आहे मम्मी. आणि इकडे वहिनी आली हाताशी कामाला, काहीतरी ते मजुरी. आणि इकडे बघा नाचनाची फोडणी दिलेली आहे. आणि इकडे आता बॉम्बलांची उकाळ झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. मस्त गरम गरम उकरीचा जेवण आलेला आहे. हा, उकड, बोंबलांची उकड. हेच कसा मामाचा हात दिलाय.
सर चाललोय सर वरे.
आता रात्रीचे 8 वाजलेत ना, आज जागे आहे मस्त. ए वय उठ, गावाला बघते अशीच जागी राहो. आई जांभई दिली. चला मम्मी बघूया जेवण करते. जेवण खायला घेतलेलं आहे मम्मीने आणि मस्त उकाड केलेलं आहे बघा, सर्गाची उकाड. सर्गा मस्त आहे गाईज.
नवघरशी सुनताबाईने दिले.
नवघरावरून आलेले आहे भेट. आणि इकडे बघा मम्मी त्यांचं जेवण वेगळा, माझा जेवण वेगळा. मस्त बाळ ओके. बघा गाईज मस्त गरम गरम उकाड आलेले आहे सर्गची आणि गरम गरम चपाती. चला काय तर आता खाऊन घेऊया. आणि इकडे बारकी झोपडी, इकडे दोन मामा बसलेत जवळच भाचीच्या. तर चला काय तर खाऊन घेऊया.
तो गाईज बघू शकतो इथं ब्लॉग चालू आहे आणि ही बघा जेवायला बसली. सरगांची उकार कशी लागते
सर्गा आले पण अल्ली अल्ली खायला
तुला आलीच आता. सरग्यांची उकार कशी खाते बघा.
पापलेट.
ही बघा इथं झोपली आणि इथं पबजी चालू आहे.
गाय ते जेवायला बसलेलं आहे आणि ते बारकी झोपली, सावलीन घेतलेले आहे तिला. बघू शकता इथे हे बाया काकूनी सगळा ओके केलेला आहे, उरकलेला आहे. इथं या बाया काकूने बघा खावा लागतात. काय खाता खजूर काय लक्ष्मी पण नाही रे. तुम्हाला गाई तुम्हाला दाखवते खोबरा किती भरलेला आहे.
इथं खोबरा भरलेला आहे बघा किती काही खोबरा भरलेला आहे. आणि इथला अजून उरकत आहे Gayatri बघा.
पक्का जवळ घेऊन जाऊ.
बघा झोपली. यांचं सगळं ओके झालंय, आता फक्त बाहेरच करायचं आहे.
मुटक्यांचा होते सांग नुसतं येऊन.
तर गाय तिथं बघू शकता मुटक्यांची तयारी चालू आहे. रेवते बसलेलं चावल निसायला आणि चावल निसून झालं मग याच्यात टाकेल. आणि हा तर सामान तुम्हाला मागाशी दाखवलेला आहे. बघा हे ओले कपडे काढलेले आहे, सकाळी धुवून आणलेला. इकडे पण खोबरं आहे बघा, परी झोपली. आणि तुम्ही गाईज हा ब्लॉग असाच कंटिन्यू करा, आणखी तुम्हाला दाखवायचं आहे, अजून तयारी बाकी आहे. सो गाईज उद्याचा पण तुम्हाला पाचवीचा ब्लॉग येणार आहे आणि हा पण असाच कंटिन्यू करा. ते बघा, ते पण गुमाटलेले आहे मोबाईल, परी पण झोपलेले आहे आत्ताच. आणि इथला पण आता आम्ही उरकतो, उरकल्यावर भेटू गाईज तुम्हाला. हे बघा काय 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 करायला लागतंय.
हे आता दळून हलवं मुटक्यांसाठी, देव मुटक्या करायला लागतील ना उद्या.
हा.
त्यासाठी.
तर काही झाला आता ती बसायला बसलेले निसाला निसून झाल्यावर तुम्हाला दाखवते किती निसले आणि किती नाही.
खोबरा म्हटलं चिकनसाठी.
खोबरं तिकडे दाखवलं जाईल तुम्हाला, चिकनसाठी भुजलेलं आहे. तर चला काय बाय बाय, नंतर आता भेटूया पुढं.
वहिनी आलेली आहे खोबरा वाटायला आणि इकडं बारकी बघा बघते कशी. आणि तिकडं मम्मी मुटक्यांसाठी करते सगळी तयारी, मुटक्या मोदक सगळं करायला लागते. आणि इकडं आमची भुक्कड ब्लॉगरवाली, इकडं आमची बारकी झोपली. हेच आमचा MS मामा आलेला आहे खानवाशी. काय आणला जायला?
आणले कॅडबरी 20 वाली.
काय आणला?
कॅडबरी आणली 50 वाली.
50 वाले कॅडबरी.
पायातलं हल्लन सांग.
काय
पायातलं पण आणले.
काय आणलं?
पायातलं हल्लन सांग माझ्या.
पायातलं.
पायातलं.
हा.
अजून?
अजून
हे बघा, घर भरलेलं आहे, फुल घर भरलंय.
सगळी ब्लॉक मध्ये.
ये गो पासून नाही.
त्याला घे काय तिथे.
कामवाल्या मावशी आल्या.
नाही गे मग एवढी.
आज पूर्ण घर भरलंय आज पाचवीची तयारीसाठी.
मांजा एक बिंदी.
सो गाईज बघू शकता इथं सगळी तयारी चालू आहे.
करायला गेलतो, कोण नाही बोलला आम्हाला थंडा
आता रात्रीचे 8 वाजलेत आणि आता इकडं मम्मीने जेवण करायला घेतलेलं बघा. तर बघूया मम्मीने काय जेवण केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. आणि उद्या पाचवी आहे, उद्या सर्वांनी या पाचवीला गाईज. आणि उद्या बघूया आज उद्याचा दिवस कसा जातो पूर्ण तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आणि आजचा ब्लॉग येणार आहे. चला काय तर मम्मीने बघूया काय केलंय. गाईज मम्मीने मस्त शिरस केलेला आहे, डालीचा शिरस गरम गरम. तर चला गाईज मस्त जेवून घेऊया. आणि इकडे घरात चिकन केलेलं आहे, कांदा आणि इकडे चिकन, मस्त चिकन केलेलं आहे. आणि इकडं भात. तर चला काय आता गरम गरम जेवून घेऊया.
चल मी हनते चल.
बारकी झोपलेले आहे आणि इकडे हिमेश बसलं बघा, तीन मामाचा जवळ. तू झोपली बघ हिमेश, असा जेवायला लागतंय.
आता काय करणार?
ये दो ये महिना.
चला काय तर जेवून घेऊया आता.
मी ब्लॉग मध्ये दाखवतो या.
तुम्हाला पटापट.
गाईज आता बघा कस
मला गाईज कसा जेवायला लागतो, पाताल पाण्यावानी.
सावलं का सांगितलं?
आली भज्या.
आली बचक.
आता जेवण झालेलं आहे माझा, एकदम आलनी जेवायला लागतं काही, जेवण पण नाही जात.
दीडशेचं तरी सांगा तुम्ही नाही.
आणि इकडं फॅमिली सगळी जेवायला बसली, तुम्हाला दाखवतो. आज सावली पण आलेले आहे. यांचं जेवण आणि माझं जेवण बघा कसा चिकन केलेलं आहे. परेचा कसा वरती जेवायला बसलाय पाऊस.
अरे पोरीवाला सोमवार
आणि हिमेश पण बघा पाहुणा आलाय खाणं मारून. हिमेश रस घेस नाही?
घेतो ना.
घेतो ना.
हात देऊ काही मी.
घाईला वर्ष होईल.
का?
तर कोणाच्या आपण.